नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे वेतन 38% तर पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ, तर सेवानिवृत्ती उपदानात तब्बल 2.5 पट वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे 38 टक्केने तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ होणार आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सध्याच्या स्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतन श्रेणी निश्चित करण्यात आलेली आहे. सदर फिटमेंट फॅक्टरप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये आहे. आता 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ विचारात घेतली असता किमान मूळ वेतन हे 6,000 रुपयांची आहे, जे वेतन श्रेणीनुसार 46,000 पर्यंत वाढू शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्ती उपदानात सुद्धा होणार असून तब्बल 2.5 पट वाढ दिसून येणार आहे. पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार तब्बल 34% वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे.